हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणींनो, आपलं तर जेवणाचं एवढं काय खास नसतंय बरं का, आपल्याला दिल तवाच खायचं टायमिंगवर. तर भावा बहिणींनो, बाळ पचवत नाही म्हणून आपल्याला टायमिंग आहे भावा बहिणीने जेवायचा, त्यामुळं काय कधी पण जेवत नाही. तर बऱ्याच दिवस झाला आपल्या भावा बहिणीसाठी व्हिडिओ नव्हता बरं का. आता मी आलेले आहे इकडं माहेरला, तर तुम्हाला माहितीच आहे, मायरूच्या पप्पाने सांगितलंच असेल. आणि काल मायरूच पप्पा आलं होतं संध्याकाळी, तर उद्या जायचं इथं सकाळ सकाळ कामावर, परत कामाचं फोन आलं. तर त्यात विषय कालच व्हिडिओ बनवायचा होता आलं त्यावेळेस, पण विषय कसा झाला की रात्रभर लाईटच नव्हती. मोबाईलला काल 20-25% चार्जिंग होती, ती रात्रभर लाईट नसल्यामुळं मी काय केलं, टॉर्च लावला लहान बाळ असल्यामुळं. मग मला चार्जिंग संपून गेली सकाळ सकाळ, मग काही व्हिडिओच काढला नाही भावा बहिणींनो लाईट नसल्यामुळं. कशी काय लाईटीचा काय घोटाळा झाला, आणखी आली नाही बघा. मायरूच्या पप्पांनी मोबाईल तिकडं गावाच्या बाहेर एक गाव आहे, त्या गावाला लाईट होती, तर गावात का काय लाईट होती, मग तिकडं चार्जिंग लावून आणला भावा बहिणीनं, फुल करून आणलाय आताच. तर म्हटलं चला व्हिडिओ बनवावा. तर आज मी मायरूज पप्पा, तुम्ही म्हणसाल की मायरूज पप्पा कुठं येतं, तर झोपले ते दोघं बी, कटळून गेले ते दिवसभर. मायरू बी धिंगाणं घालती आणि मायरूज पप्पा म्हणलं मला बी थोडा आराम घेऊ द्या, म्हणलं ठीक आहे चालतंय झोपा. तर आपलं बाळ बघा इकडं झोपले, बघा इथं झोपले, जाळीत टाकले भावा बहिणीनं. ही खाटवर असते मी. बघा ही माझी आजी आहे बरं का भावा बहिणींनं, लय लाजते आजी, पण एवढीच त्यांना कुठं माहिती आहे की भावा बहिणीनं ही मोठी लट आठवण आली. मायरू हाय कर बाळा, हाय कर. कुठं हलवू नको. तर भावा बहिणीनं इतकं जागसूद बाळ आहे का ना, त्याला थोडं हलवलं की लगेचच उठतंय, म्हणून त्याला हलवतच नाही, कालवा बी करत नाही. आता मी कालवा करत होती, हळूहळू बोलते, नाहीतर भाऊ बहिणी म्हणते की तू बोलते आणि बाळ कसं उठणार. लय जागसूद आहे का, लगेचच जागं होतंय, झोपत नाही. रात्रीचं तेवढं मला जागं होतंय दिवसभर झोपून, लय गाढ झोपत नाही. मायरू इकडं बघ. तर मायरूज पप्पा मायरूला म्हणलं घेऊन जावा, मायरूची शाळा बुडते, राहू दे की झोपले ना. मायरू झोपलेलं उठवते भावा बहिणीनं बाळाला. कुठं जायचंय अण्णाला? तर ती पण भावा बहिणीनं आमच्या पप्पाची मावळण नाही आजी, म्हणजे आमच्या पप्पाची मावळण म्हणजे आमच्या आजीची बहीण आहे, आणि ती घरात आलेलं हिचं मालक आहे. तर आली होती मला बघायला भावा बहिणीनं. ए ए कालवा कालवा करू नको अजिबात, शांत बस शांत बस.
तर आलेली बघायला येते भावा बहिणीनं, काल 2 दिवस झाला आले ते. तर हो का बसलेले आहे ते इथं. ही माझ्या म्हणजे तू कोण लागते का माझी आजी लागते का पणजी लागते? आजी लागते. तर माझ्या आजोबाची बहीण आहे, माझ्या पप्पाची आत्या आहे, माझी आजी आहे. तर ही बसल्या तर आजोबा इथं आणि ही आजी मला बघण्याकरिताच आलेले आहे ते भावा बहिणीनं. तशा माझ्या मावळणी बघून गेल्या. एक मावळणीनं भावा बहिणीनं त्याला बाळाला बघायला येताना कपडे आणली, हिनं बी कपडे आणली, पट्ट्या आणल्या केलेल्या बाळाला पट्ट्या केल्या करून आणल्या त्या बारक्या मावळणीनं माझ्या. तर भावा बहिणीनं मायरूच पप्पा बाहेर झोपलेला इथं. आणि विषय मायरूला शाळेला नेहा म्हणलं तर मायरू म्हणते मला नाही जायचं, मला नाही जायचं. मी म्हणते माझ्यापाशी थांबायचं आहे तिला. म्हणलं शाळेला बुडती जा म्हणलं तुला आई तरी शाळेला घालवली तर काय माझ्यापाशी दिवसभर नुसती तुम्हाला सांगते भावा बहिणीनं फिरते इकडं तिकडं, म्हणजे इकडं तिकडं नाही फिरत बरं का, सगळे आपलीच आहे ती घरं इथं, पण अशी अंतरावर अंतरावर आहे ती थोड्या थोड्या. मग तिकडं जाती माझ्या बहिणींकडं, पाठीमागं बहिणींचं म्हणजे बहिणीचं घर आहे तिकडंच असते दिवसभर, माझ्यापाशी थोडी असते. मग तर भावा बहिणीनं ती शाळेला जा म्हणलं तर नाही म्हणते मला जायचं. पप्पा आहे तर म्हणलं जा पप्पा संग. तर आता मायरूच्या पप्पाला घरनं कामावरनं फोन येते ते कामाचं. तर आता मायरूच पप्पा उद्या जायचं आहे तर मायरू काय नको म्हणती जायला. तर आता काय करावं आणि काय नाही, आता तिला रडत पडत तरी लावावी तरी बी जाणार नाही मायरू. आता काय करावं, माझं डोकं चालना भावा बहिणीनं. आणि इथं तर नुसती बसूनच आहे माझ्यापाशी, काय खेळती नुसती. तर बाबा बसलंय आपलं, बसले ते आपल्या कॉटवर समधी. काय करते, बॉडी लोशन लावते काय? <laughs> माझी बहीण आहे भावा बहिणीनं इथं बारकी, तर ती व्हिडिओमध्ये यायला नको म्हणते, पळते लांबनं लाजते. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल तिला तुम्ही, पण आता मोठी झाली आहे त्यामुळे पळती लांबनं लांबनं. <laughs> म्हातारा गाणं म्हणतंय बघा आमचं. म्हाताऱ्याला आमच्या लय गाणी आवडतात भावा. कसं असतंय म्हातारं झाल्यानंतर त्यांच्याच भानात असतं माणूस, कारण की त्यांचं त्यांचंच गाणी ही आवडत असते ती एखाद्या माणस एखाद्याला, तर गाणी ही म्हणत असते. आणि आपली दापटी मग गाणी म्हणू नका काय करू नका, एखाद्याचा आनंद असतो गाण्यात, शौक असतो. तो कशाला दाबती म्हाताऱ्याला, नको दाबू म्हणू दे गाणं, ते आपलं गुणगुण गुणगुण करताय. तर भावा बहिणी म्हणसाल तुम्ही आमचं असं का घर आहे, प्लास्टर नाही घराला बरं का, आमच्या आजीचं घर आहे. आता राहिले थोडे दिवस प्लास्टर करून घ्यायचं. कसं असतंय पैशाची जुळणा हे झाल्यानंतर प्लास्टर होतं. तर ह्या घराला प्लास्टर नाही, तसं खाली कोबाही आहे हो का केलेला, आपली खोटा इथं. राहिला आता थोडे दिवस राहिले भावा बहिणींना, आपण बी जाणार आहे 12 तारखेला जावं म्हणलं महागारी आपण आपल्या घरी.
मग काय आपल्या आपल्या घरी कसं असतं भावा बहिणींना, तसं आपल्याला इथं काय कमी नाही बरं का. तशी म्हातारी माझी समद करते. आमची जी आजी आहे ना, मला समद करते. मला नो खाटावरनं उतरू देत नाही. म्हणते खाली उतरू नको, तुझं शिजर आहे, शिजरमध्ये खाली उतरलं तर म्हणते हातपाय सुजत्यात, गार पाण्यात हात घातले की हातपाय ही होत्यात. म्हणून भावा बहिणीनं मला उतरू देत नाही खाटावरनं. सारखे बघा बांधून ठेवल्यावर मला इथंच आहे ते बाळ घ्यायचं इथल्या इथंच बाळवते. शी केलेलं हे बाळाने धुयाला लगेचच पळावते ते. थोड्या दिवस भाऊ बहिणींना आराम, परत आपल्या घरी गेले आहे की आपल्याला आपलं काम होय. आता बरेच भाऊ बहीण म्हणत असतेली, किती दिवस झाले व्हिडिओ नाही तर आमचं. दवाखान्यात आल्यापासून भाऊ बहिणीनं घरी आल्या व्हिडिओ होतं एक दोन. त्याच्यानंतर आता म्हणलं चला व्हिडिओ काढावा भाऊ बहिणींसाठी. मायरूज पप्पा झोपले ते बाय. कुठं चाललं बघ अण्णा तो. जाऊ दे, जाऊ दे का. ती बोलत नाही भाऊ बहिणीनं. ती म्हणते व्हिडिओ म्हणजे नेमकंच काय. आता ही व्हिडिओ ह्यांना माहिती नाही की आता जर व्हिडिओ जर काढला ह्या पणात तर आपल्या माघारी आपली मागची माणसं बघते, आठवणी राहतात भाऊ बहिणींनी. ह्यांना वाटते काय ना बाय वेगळंच. तर भाऊ बहिणी झाला जे जे त्याची सोच असते, कोणाला व्हिडिओमध्ये यायचं कोणाला नाही यायचं, ज्या त्याचं विचार आहे. तर आता हे आपल्याला हे व्हिडिओ म्हणजे आपल्याला कॉमन झालेला आहे. व्हिडिओ म्हणजे काय वाटत नाही. आता भाऊ बहिणीसारखं आपण भाऊ बहीण मानतो समध्याला म्हणल्यानंतर आपण व्हिडिओ त्यांच्यासाठी काढतो फॅमिलीसारखं. तर तुम्ही आम्हाला आमच्या तुमच्या फॅमिलीसारखं समजता, आम्ही तुम्हाला तुमच्या फॅमिलीसारखं समजतो. तर भाऊ बहिणीने ते आपल्यासाठी काय नाही, पण हे कधी नाही येणारे माणसांना कसं वाटतं, हे वेगळंच काहीतरी वाटतं. तशी ही आजी गप्प पडली, <laughs> हिला नाही काय वाटत व्हिडिओ म्हणजे काय. आता ही तुम्हाला सांगते, ही व्हिडिओमध्ये तिला कधी जरी दाखवलं नाही ही व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये हाय अशी दिसणार आहे. हे काही बंद होत नाही ना, काय नाही, कट होत नाही यातनं. तर आठवणी म्हणून भावा बहिणीनं राहते. आता जर आता आता माझं लहान बाळ आहे, उद्या मोठं झाल्यानंतर ती बघेन म्हणून मी असा होतो लहानपणी, माझी अशी खात्री केली, खातरदारी करत होती आई वडील, ती बघणार का ना मोठं झाल्यावर. तसं आता मायरू लहान होती त्यावेळेस भावा बहिणीनं टिकटॉक चालू होतं, आपल्या पूनम ताईचं, योगिता ताईचं, योगिता ताईचं आयडिया होत्या त्यावेळेस पूनम ताईच्या.
दुसरं नाही कोण लोटायला हवे.
त्यावेळेस आपण मायरीला दाखवलं हो, म्हणजे मायरूला लहानपणी जन्मल्यावर दाखवलं होतं व्हिडिओवर. पण ती टिकटॉक बंद झाल्यामुळं ते काय व्हिडिओ तिचं बघायला नाही, तर त्यावेळेस यूट्यूब नव्हतं. तसं तिचं वर्षाचं व्हिडिओ, वर्षाचं का 1.5 वर्षाचं असल्यापासून पूनमताईच्या काय आयडीवर आहे तर बघा व्हिडिओवर तिचं लहानपणीच. मग आता मोठे झाल्यावर बघते ती, ती त्याला आनंद वाटतो. आता ह्या पण माझ्या बाळाला आता व्हिडिओ त्याचं बघून त्याचं त्याला किती वेगळं वाटेल सांगा बरं, आनंद वाटेल का ना, मी असा होतो लहानपणी, मी तसा होतो, बाळ म्हणालेच मोठं झाल्यावर. मग ह्या अशा आठवणी असते ते, आणि आपल्याला माहिती आहे ते असं कधी नाही येणाऱ्या माणसांना ती वेगळंच काहीतरी वाटतंय.
व्हिडिओ म्हणजे वेगळंच काय तर वाटतं, हे व्हिडिओ काढते ती आणि हे काय म्हणजे काय ना बाईच करते असं असतंय. जे त्याचा विचार आहे तर भावा बहिणीनं आता ती जर ह्या गोष्टी क्षेत्रात असती तर त्यांना पण ह्या गोष्टी कॉमनच वाटल्या असत्या, पण वाटत नाही त्या नसल्यामुळं. या आपल्यासाठी आपल्याला काय नाही वाटत, आपल्याला सराव पडलेला आहे भावा बहिणीसाठी. आणि कसं आहे, आपण आपल्याला आपल्या फॅमिलीला चार पैसे होत्याला म्हणून आपण हे व्हिडिओ काढत असतो, टाकतो, हे आपल्याला माहिती आहे. ह्याचा काहीतरी आपल्याला सपोर्ट होतो काहीतरी आपल्या फॅमिलीत, आपल्या संसारात. हातभार कशाचा नाही कशाचा भावा बहिणीनं व्हिडिओमधनं तरी आपल्याला येतो, त्यामुळे व्हिडिओ काढतोय. तसं मायरूज बाबा रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही तर मला माहिती आहे, मी आल्यावर बघितलं. चला म्हणलं आज तरी आता उद्या जायचं म्हणल्यानंतर आज तरी व्हिडिओ काढावं म्हणलं. मायरूज बाबा बाहेर झोपलेला इथं जेवण केलं, चहा पिलं आणि बाहेर झोपलं. म्हणलं झोपतो थोडं, रोज काम काम करून मग कंटाळा आला. म्हणलं झोपा. कालपासनं काल आलं, काल संध्याकाळी आलं भावा बहिणीनं. रातभर लाईट गेली आमच्या इथली. मच्छरी अजिबात काय चावत नाही तर बघा इथं आमच्या इथं समजा मोकळं पटांगण आहे, रान आहे, आमच्या दारात रस्ता आहे, कोण नसतंय घरी. आमची आजी पण जाते कधी कधी कामाला, मी एकटीच असते. आता हे उद्या जायला आजी आमची, मी असते, माझी चुलत बहीण असते, ती पण येते कवा कवा तरी घरी बसायला. तर मी आणि माझं बाळाच असतो भावा बहिणीनं. तर चला भेटू पुढच्या वेळेमध्ये. बाय बाय. घ्या सर्वांनी काळजी आणि व्हिडिओला सपोर्ट करा भावा बहिणीनं, सपोर्टची गरज आहे. आता कसं आहे माहिती आहे, थोड्या दिवस मी इकडं आहे, आता परत तिकडे गेल्यानंतर येते रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणखी योगिता ताईला, पूनम ताईला फोन केला नाही, आताच मोबाईल आणलाय चार्जिंग करून. परत म्हणते की फोन नाही केला काय नाही, म्हणजे माझ्याकडे आलाय तरी बाळाला म्हणजे व्हिडिओ कॉल ही करायचा आहे त्यांना. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. घ्या सर्वांची काळजी.